नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कापसाचा बाजारभाव काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम आता 31 मार्च पर्यंत कसा होणार आणि यामुळे अखेर 31 मार्च पर्यंत किती वाढणार कापसाचा बाजार भाव, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या बघा कापसाची देशातील आवक, तर देशामध्ये दिवसाला होणारी कापसाची आवक ही सध्या 90,000 गाठींच्याही खाली पोहोचली आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जो कापसाचा बाजारभाव आहे तो सध्या 7,200 ते 7,500च्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजार समित्यांमध्ये कापसाच्या बाजार भावात आपल्याला प्रचंड व विक्रमी तेजी दिसत आहे आणि आंतरराष्ट्रीय कापसाचा बाजारभाव हा 100 सेंट्सच्या वर पोहोचला आहे आणि देशातील बाजारभाव 7,200 ते 7,500च्या दरम्यान आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात 1500 ते 2000 रुपयांची तफावत आहे आणि यामुळे देशातून कापसाची निर्यात ही 31 मार्च पर्यंत वाढेल, परंतु देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा कमी आहे म्हणून मागणी आणि पुरवठ्यात 31 मार्च पर्यंत प्रचंड तफावत निर्माण होणार आहे असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. मग कापूस बाजारभाव हा 31 मार्च पर्यंत किती वाढणार? तर कापसाचा बाजारभाव हा 31 मार्च पर्यंत आपल्याला 8,000 रुपयांपर्यंत जाताना दिसणार आहे. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर 7,500च्या भावावर 25% आणि तिथून पुढे कापसाच्या भावामध्ये तेजी आली की प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्या टप्प्यानं कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.